जय महाराष्ट्र मित्रांनो, लेक लाडकी योजना ही महाराष्ट्र सरकारने गरीब कुटुंबात जन्मलेल्या मुलींसाठी आणलेली ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेअंतर्गत मुलींना एक लाख एक हजार रुपयांची आर्थिक मदत केली जाते. या योजनेसंदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. योजनेची उद्दिष्टे, अर्ज कुठे करायचा, आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहेत. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला नक्कीच आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. तर चला पाहूया योजनेची उद्दिष्टे. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणात प्रोत्साहित देणे, मुलींचे मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यवर आणण्यासाठी प्रोत्साहन करणे, महाराष्ट्रातील गरीब कुटुंबातील मुलींना चांगले व दर्जेदार शिक्षण मिळवून देणे, लेक लाडकी योजनेतून आर्थिक मदत मिळून मुली स्वावलंबी बनतील याकडे लक्ष देणे. तसेच या योजनेअंतर्गत मुलींना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी योग्य दिशा देखील निवडता येणार आहे. चला तर पाहूयात लेक लाडकी योजनेचा लाभ कोणत्या कुटुंबातील मुलींना दिला जाणार आहे. ज्या कुटुंबाकडे पिवळे आणि केशरी रंगाचे रेशन कार्ड आहे त्यांनाच या योजनेचा संपूर्ण लाभ घेता येणार आहे. तर चला लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलींना कशा प्रकारे लाभ दिला जातो ते पाहूयात. मुलीच्या जन्मानंतर मुलींना पाच हजार रुपये दिले जातात. मुलगी जेव्हा पहिलीमध्ये जाते तेव्हा तिला सहा हजार रुपये दिले जातात. मुलगी जेव्हा सहावीमध्ये प्रवेश घेते तेव्हा मुलींना सात हजार रुपये दिले जातात आणि मुलगी जेव्हा अकरावीमध्ये प्रवेश घेते तेव्हा तिला आठ हजार रुपये दिले जातात. आणि शेवटी जेव्हा लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्षे पूर्ण होते तेव्हा तिला पंच्याहत्तर हजार रुपये एक रकमी म्हणून दिले जाते. चला तर लेक लाडकी योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते पाहूयात. लाभार्थीचा जन्म दाखला, कुटुंब प्रमुखांचा उत्पन्न दाखला, लाभार्थीचे आधार कार्ड, पालकांचे Aadhaar card, bank passbook, ration card पिवळे किंवा केशरी जे असेल ते, मतदान ओळखपत्र, शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला अर्थात बोनाफाईड, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र आवश्यक आहे. अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेले नसणे आवश्यक राहील. अविवाहित असल्याबाबतचा लाभार्थीचे स्वयं घोषणापत्र. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत लेक लाडकी योजनेसाठी अर्ज कुठे करायचा. लेक लाडकी योजनेसाठी आपणास ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. हा अर्ज तुम्ही तुमच्या गावातील किंवा शहरातील जवळच्या अंगणवाडीमध्ये जाऊन करू शकता.
व तुम्हाला सांगितल्याप्रमाणे योग सर्व कागदपत्रे सोबत घेऊन जायचे आहेत व तिथे फॉर्म भरून तो सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, अशाच योजनाच्या अपडेट मिळवण्यासाठी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला लगेच जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्या बायोमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या योजनेविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी Batami Hakkachi डॉट इन या वेबसाईटला अवश्य भेट द्या व पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.